श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आज कर्जमुक्तीसाठी त्याचप्रमाणे इच्छापूर्तीसाठी एक सुंदर असा उपाय तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण तामसी पदार्थांचं सेवन करत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचं व्यसन म्हणजे दारू वगैरे कोणतंही असो, ते व्यसन आपण करणं टाळतो. त्याचप्रमाणे तामसी पदार्थ जे कोणते आहेत तेही खाणं आपण टाळतो. त्याचप्रमाणे कांदा लसूणसुद्धा बहुतेक लोक खाणं टाळतात. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व पृथ्वीतलावरती असतं हे आपणा सर्वांना माहिती आहे. आपल्या इच्छा असो, आपली स्वप्न असो, त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला होता होईल तितकी सेवा आपण या श्रावण महिन्यामध्ये करत असतो. आता आज तुमच्या कर्जमुक्तीसाठी त्याचप्रमाणे इच्छापूर्तीसाठीच उपाय सांगणार आहे. बहुतेक कमेंट्स अशा येत होत्या की ताई इच्छापूर्तीसाठी त्याचप्रमाणे आमचे कर्जाचे हप्ते जात नाहीत, आम्ही ज्या गोष्टीसाठी कर्ज काढलेलं आहे, मग तो भले उद्योग असो, व्यवसाय असो, त्या उद्योग व्यवसायाचं, त्या घराचं, एखाद्याने घर घेतलेलं आहे, जमीन घेतलेलं आहे, गाडी घेतलेलं आहे, त्याचेसुद्धा आमच्याच्याने हप्ते जात नाहीत. तर अगदी आमच्याकडे ते विकण्याची वेळ आलेली आहे आणि विकूनसुद्धा ते कर्जाचे हप्ते आम्ही पेड करू शकणार नाही किंवा ते कर्ज पेड करू शकणार नाही. ते हे कर्ज फिटावं, या कर्जाचे हप्ते जावेत, यासाठी काहीतरी उपाय सांग. म्हणून हा छान असा उपाय तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. पहा, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे हे मी तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे. आत्ता जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. मान्य आहे, हा शुक्रवार तर गेला, काही हरकत नाही. पुढचा जो शुक्रवार येणार आहे श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. एकच शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग भलेही आता ह्या शुक्रवारी काही माझ्या माता भगिनींना मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल, काही हरकत नाही. पुढचा जो शुक्रवार येणार आहे तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. घरातील पुरुषांनी केला, महिलांनी जरी उपाय केला तरीही चालेल. उपाय कधी करायचा तर उपाय शुक्रवारी सायंकाळी सूर्यास्ताच्या नंतरनं, म्हणजे ज्यावेळेस सूर्य मावळतो त्यानंतर, म्हणजे 6-6:30च्या नंतरनं तुम्हाला हा उपाय रात्री अगदी 11 वाजेपर्यंत जरी तुम्ही केला तरीही चालेल. म्हणजे झोपण्यापूर्वी 11च्या आधी तुम्ही हा उपाय जरी केला तरीही चालेल. उपायासाठी सामान काय लागणार आहे किंवा साहित्य काय लागणार आहे तेही सांगते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ही पंती. पंती आपणा सर्वांना माहिती आहे, जे आपण दिवाळीमध्ये पंती वापरतो किंवा जो मातीचा दिवा आपण वापरतो, हा मातीचा दिवा तुम्हाला एक घ्यायचा आहे. कोणताही घ्या, जरी तुम्ही यूज केलेला असेल तो जरी घेतला तरीही चालेल. फक्त स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित कोरडा करून घ्या. एक मातीचा दिवा लागणार आहे. त्यानंतरनं 2 वातींची एक वात तयार करायची आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायचं.
आता इथे शुद्धच गाईचं तूप घ्यायचं आहे, कारण पहा कर्जमुक्ती हवी आहे, इच्छापूर्ती करायची आहे, थोडा खर्च तर आपल्याला करावा लागणार. तर शुद्ध गाईचं तूप 2 वातीचे 1 वात, त्यानंतर मातीचा दिवा किंवा मातीची पंती आणि त्यानंतर लागणार आहे 5 हळकुंड, जी सुकी वाळलेले हळकुंड असतात ते हळकुंड लागणार आहे. पूजेच्या साहित्याच्या दुकानात सुद्धा हळकुंड भेटेल, त्याचप्रमाणे किराणा मालाच्या साहित्याच्या दुकानातही भेटेल, मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात सुद्धा हळकुंड तुम्हाला भेटेल. फक्त हळकुंड घेताना एक काळजी घ्या की हळकुंडाला कुठेही कीड वगैरे लागलेली नसावी, तिला बीड वगैरे पडलेलं नसावं, कारण हळदीला पटकन कीड लागते, म्हणून घेताना व्यवस्थित हळकुंड पाहून घ्या. 5 हळकुंड तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा कलावा आपल्या सर्वांना माहिती आहे, हा सुद्धा पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळतो. तर तुम्हाला एक अर्धा ते 1 मीटर कलावा आणायचा आहे आणि पिवळ्या रंगाचा एक तुम्हाला कागद लागणार आहे. कारण मी 2 उपाय सांगणार आहे, तर दोन्हीपैकी तुम्हाला जो करणं शक्य आहे तो तुम्ही निश्चित करू शकता. पिवळ्या रंगाचा एक छोटासा कागदही तुम्हाला लागणार आहे किंवा तुमच्याकडे जो घोटी पेपर आहे, पहा घोटी पेपर आपल्याकडे असतो, अगदी 1-2 रुपयामध्ये मिळतो, तर तो जरी तुम्ही हा दुसरा उपाय करण्यासाठी घेतला तरीही चालेल. पहिला जो उपाय सांगते कर्जमुक्तीसाठी तो ऐका आणि नंतर ना तुम्ही दुसराही उपाय करू शकता. तर काय करायचं आहे पहा, तुम्हाला सायंकाळी सर्व साहित्य घेऊन सूर्यास्ताच्या नंतर सर्व साहित्य घेऊन तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघराच्या समोरच बसायचं आहे. किंवा देवघराच्या समोर बसणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं, सॉरी देवघराच्या समोर नाही बसायचं, सॉरी, तुम्हाला काय करायचं आहे, सगळं साहित्य घ्यायचं, तुमच्या अंगणामध्ये जिथे तुळस आहे त्या तुळशीच्या समोर तुम्हाला जाऊन एक आसन टाकून स्वच्छ हातपाय धुवून त्या आसनावरती बसायचं. आता बहुतेक लोक बोलतील ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, आमची जी तुळस आहे ती बाल्कनीमध्ये आहे, तर तुमच्या बाल्कनीमध्ये जा, जर बसणं तिथे शक्य नाही तर पायाखाली फक्त एक आसन घ्या तरीही चालेल. स्वच्छ हातपाय वगैरे धुवून त्या आसनावरती उभे राहा. सर्वप्रथम आपल्याला जी पंती घेतलेली आहे पंतीमध्ये तूप टाकायचं, शुद्ध गाईचं तूप टाकायचं, 2 वातीची एक वात तयार करायची आणि हा जो दिवा आहे हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर ना अगरबत्ती जर अगरबत्तीही घेऊन जा, ते सांगणं राहिलं, अगरबत्ती घेऊन जा, धूप असेल तर धूपही घेऊन जा, धूप आणि अगरबत्ती तीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि एका साईडला ठेवायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक पाट घ्या किंवा छोटंसं एखादी प्लेट जरी घेतली तरीही चालेल, त्यामध्ये ही पाचही हळकुंड ठेवा. थोडंसं गुलाब पाणी, अत्तर वगैरे असेल तर थोडंसं शिंपडून घ्या, गंगाजल असेल तर ते शिंपडलं तरीही चालेल, काहीच नसेल तर फक्त गुलाब पाणी जरी शिंपडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, व्यवस्थित ऐका, सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर जो कलावा तुम्हाला सांगितलं हा कलावा घ्यायचा, तो कलावा घेऊन थोडंसं अंतर, एवढं अंतर म्हणजे एकेतीचं अंतर सोडायचं आणि त्यानंतर बरोबर मधोमध एक हळकुंड घ्यायचं. ह्या हळकुंडाला तुम्हाला काय करायचे आहे, गाठ मारायची. हळकुंडाला त्या धाग्याने गाठ मारायची. गाठ मारताना ओम भगवते वासुदेवाय नमः ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं. किती वेळा? कितीही वेळा करा हो, 3दा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, 11 वेळा केलं तर अतिशय उत्तम. फक्त या मंत्राचं पठण करायचं. या मंत्राचं पठण करून झालं की ते हळकुंड उजव्या हाताच्या मुठीमध्ये पकडायचं, गाठीसहित त्या धाग्यासहित उजव्या हाताच्या मुठीमध्ये पकडायचं. सर्वांना व्यंकटेश स्तोत्र माहिती आहे. या व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला हे हळकुंड हातामध्ये धरून पठण करायचं. व्यंकटेश स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. शक्यतो संस्कृत व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. बहुतेक कमेंट्स येतील की ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही. काही हरकत नाही, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तर यूट्यूब गुगलवरती लावून द्या, संस्कृतमध्येच लावा आणि असं हातामध्ये ठेवून फक्त डोळे झाकून शांत बसून राहा तरीही चालेल, काही हरकत नाही. अगदी 3 ते 5 मिनिटामध्ये तुमचं हे वाचून होईल. त्यानंतर ना हाताची मूठ सोडायची नाही. तुमची जी इच्छा आहे, आता तुमची कर्जमुक्तीची इच्छा आहे निश्चितच, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, पॉझिटिव्ह वेव्स द्यायचे आहे त्या हळकुंडाला की माझं जे काही कर्ज आहे ते मी पूर्ण फेडलेलं आहे. किंवा तुमची समजा संतान प्राप्तीची इच्छा आहे तर तुम्ही तीसुद्धा बोलू शकता, किंवा तुमचं घर घेण्याची इच्छा आहे तीही बोलू शकता, तुमचं जमीन घेण्याची इच्छा आहे ती बोलू शकता, किंवा तुम्हाला पैसा मिळवायचा आहे, तुम्हाला 5 लाख 10 लाख तुम्हाला जे काय हवं आहे ते मिळवण्याची इच्छा आहे, तर मला एवढं एवढं पैशांची गरज होती, माझी ती गरज पूर्ण झालेली आहे, माझी जमीन घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, जे काय आहे ते पॉझिटिव्ह वेव्स द्यायचे आहे, पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला हळकुंडाला द्यायचे आहे. हे झालं पहिल्या हळकुंडाचं. त्यानंतर ना सोडायचं, म्हणजे तसंच ठेवायचं. दुसरा हळकुंड घ्यायचं, दुसऱ्या हळकुंडाला त्या हळकुंडाच्या शेजारी पुन्हा थोडीशी जागा सोडायची, अगदी 2-3 बोटांची सोडली तरी चालेल, थोडीशी जागा सोडा आणि पुन्हा ते हळकुंड दुसरा हळकुंड घ्यायचं, गाठ मारायची. गाठ मारताना ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं. हे पठण करून झालं का पुन्हा हे हळकुंड धाग्यासहित ते जे पहिलं हळकुंड आहे ते हातामध्ये धरायचं नाही, उजव्या हाताच्या मुठीत धरायचं नाही, ते लोंबतं जर राहिलं तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त हे एक दुसऱ्या नंबरचं जे हळकुंड आहे ते उजव्या हातामध्ये ठेवायचं, मूठ पकडायची, धाग्यासहित मूठ पकडायची आणि व्यंकटेश स्तोत्र जे संस्कृतमध्ये आहे त्याचं पठण करायचं. पठण करून झालं की पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन जी इच्छा, एकच इच्छा मनामध्ये धरायची, कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी तुम्ही करताय ना, तर माझं कर्ज पूर्णपणे फेडलेलं आहे आणि मी खूप खुश आहे, एवढंच बोलायचं. त्यानंतर ना मूठ सोडायची, पुन्हा तिसरा हळकुंड घ्यायचं, पुन्हा ते 2-3 बोटं सोडून पुन्हा काय करायचं, त्या धाग्यामध्येच बांधायचं, धागा तोडायचा नाही, एकाच धाग्यामध्ये पाचही हळकुंड बांधायचे आहेत. पुन्हा तिसरा हळकुंड धाग्यात बांधताना ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं. ते करून झाल्याच्या नंतर पुन्हा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आणि पुन्हा तुमची इच्छा, पॉझिटिव्ह इच्छा पूर्ण झाली आहे अशी पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला त्या हळकुंडांना द्यायची. अशा प्रकारे पाचही हळकुंड त्या कलाव्यामध्ये, त्या धाग्यामध्ये बांधून घ्यायचं. हे बांधून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> त्या ताटामध्ये किंवा जो पाट तुम्ही घेतला त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती सर्व या हळकुंडांना ओवाळून घ्यायचं, का ते अभिमंत्रित झालेले हळकुंड आहेत म्हणून. आणि त्यानंतर ना काय करायचं, हातामध्ये पकडायचं. तुळस असते, ही तुळस उंच आहे तर खाली जे खोड असतं मातीतून वरती आल्याच्यानंतर ना तुळशीचं खोड आहे. पहा तुमची तुळस कितपत मोठी आहे, किती जुनी आहे, यावरती त्या तुळशीचं खोड लहान मोठं असू शकतं. पण अगदी मातीला खेटून तुम्हाला काय करायचं आहे, हे जे धाग्याचं तुम्ही जी माळ तयार केलेली आहे, हळकुंडाची जी धाग्याला माळ तयार केलेली आहे, ही त्या तुळशीभोवती गुंडाळायची. कितीही फेऱ्या होऊ द्या, हो 3 हो, 4 हो, 5 हो, 10 हो, कितीही फेऱ्या होऊ द्या, काही हरकत नाही. लास्टचा हळकुंड पण गुंडाळून झालं की जो उरलेला धागा आहे हा धागा तिथेच खोवून द्यायचा. गाठ मारायची नाही, फक्त खोचून द्यायचा. धागा खोचून दिल्याच्या नंतर ना काय करायचं, पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुळशी मातेला सांगायचं. आता तुळशी मातेलाच का बांधायचं याचंही कारण सांगते. पहा, तुळशी माता ही विष्णुप्रिय आहे आणि भगवान विष्णूंचा वास जिथे असतो तेथे माता लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून आपल्याला जे काही पैसे रिलेटेड, धना रिलेटेड जे काही आपले प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करण्यासाठी आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली जाते त्या घरामध्ये भगवान विष्णू वास करतात. म्हणून आपल्याला तुळशी मातेची होता होईल तितकी सेवा करायची. आता हे झालं. आता रोज काय करायचं, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता समजा पहा, आज तारीख आहे समजा 2 तारीख आहे असं पकडा, आणि 2 तारखेला समजा तुम्ही हा उपाय केला तर पुढच्या 2 तारखेपर्यंत तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता ताई आम्हाला त्यामध्ये पिरियड आलं, सुतक आलं तर काय, जरी पिरियड सुतक विटाळ जरी आला तरी तुम्ही तुमच्या घरातील तुमचे मिस्टर असतील, तुमचे मुलं असेल, त्यांच्याकडनं जरी ही सेवा कंटिन्यू केली तरीही चालेल. आणि नाही शक्य झालं, घरात कोणीही नाही ताई, तर ती सेवा तुम्हाला पुन्हा कंटिन्यू पहिल्यापासून सुरू करावी लागेल. असा फक्त या सेवेचा किंवा या उपायाचा नियम आहे. आता पहा, 21 दिवसामध्ये समजा तुमची इच्छा पूर्ण झाली, काहींची इच्छा अगदी 2-3 दिवसात म्हणलं तरीही पूर्ण होते हो. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात, प्रत्येकाची करण्याची कोणतीही इच्छा, कोणताही सॉरी कोणतीही सेवा, कोणताही उपाय करण्याची प्रत्येकाची जी तळमळ असते, जी पॉझिटिव्हिटी असते ती वेगळी असते, भावना वेगळी असते. म्हणून काहींना अगदी त्या दिवशी म्हणलं तरी इफेक्ट होतो, काहींना 3 दिवस लागतात, काहींना 5 लागतात, काहींना 8 लागतात, काहींना 10, 21, 11, 12.
तर काहींना महिना 2 महिनेसुद्धा जातात. पण उपाय करत राहायचं, उपाय सोडायचा नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता आपण जी इच्छा बोललोय ती इच्छा पूर्ण होताना आपल्याला दिसते, त्या दिशेने आपण वाटचाल होती, त्यावेळेस त्या जो धागा तुम्ही तुळशी मातेला गुंडाळलेला आहे त्यातील एक हळकुंड सोडायचं. कोणत्याही साईडचं सोडलं तरी चालेल. एक हळकुंड पहिल्या नंबरचा, दुसरा कोणताही सोडा, जे सोडणं शक्य आहे ते एक हळकुंड सोडायचं. त्यानंतर तुम्हाला पुन्हा असं वाटलं की नाही, आता आपली अजून इच्छा, जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, असं पॉझिटिव्ह वेव्स येतात, त्यावेळेस दुसरं सोडायचं. तिसरा हळकुंड ज्यावेळेस अजून पॉझिटिव्ह वाटेल त्यावेळेस सोडायचं. चौथा हळकुंड इच्छा अगदी पूर्णत्वास आहे, अगदी थोडेच हप्ते भरायचे राहिलेले आहे आणि हा पॉझिटिव्ह विश्वास आहे की पुढच्या वेळेस माझं पूर्ण जे काही कर्ज आहे ते मी नीलच करणार आहे, असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस चौथा हळकुंड सोडायचं. आणि पाचवा हळकुंड मात्र पूर्ण कर्जाचे हप्ते भरले, पूर्ण कर्ज नील झालं की त्यानंतरनं तुम्हाला सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा पहिलाच उपाय आहे तो करायचा आहे. आणि हे हळकुंड सोडल्याच्या नंतर हळकुंडांचं ताई काय करायचं, या उपायांचं काय करायचं, हळकुंड सोडल्याच्या नंतर ना ही हळकुंड व्यवस्थित अशी साईडला एका बरणीमध्ये किंवा एका पोटलीमध्ये ठेवून द्या. ज्यावेळेस पाचही हळकुंड सुटतील, ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला मात्र काय करायचं आहे, हा कलावा आणि हळकुंड निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. हेही शक्य नाही तर एखादं मोठं वडाचं, पिंपळाचं, औदुंबराचं झाड पहा, त्याच्या मुळापाशी एक खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये मातीमध्ये जरी हे गाडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने उपाय करा, निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणार, होणार, होणारच. तुमचे कर्जाचे हप्ते जाणार, तुमचं कर्ज जरी पास होत नसेल तरी ते कर्जसुद्धा पास होणार. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसरा उपाय इच्छापूर्तीसाठी. आता पहा, एखाद्याची संतान प्राप्तीची इच्छा आहे, एखाद्याची घर घेण्याची आहे, एखाद्याची गाडी घेण्याची आहे, एखाद्याची विवाहाची इच्छा आहे, एखाद्याची सरकारी नोकरीची आहे, एखाद्याची फक्त साधा व्यवसाय करण्याची आहे, एखाद्याचं प्रमोशनची आहे, म्हणजे कोणतीही इच्छा असू शकते. पहा, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी दुसरा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी साहित्य, तो पिवळ्या रंगाचा तुम्हाला कागद सांगितला ना, तो पिवळ्या रंगाचा कागद घ्यायचा, काळ्या रंगाचा पेन सोडून इतर कोणत्याही रंगाचा पेन घेतला तरीही चालेल. तो पेन घ्यायचा आणि काय करायचं आहे, तुळशी मातेच्या समोर उभं राहायचं. ती इच्छा पूर्ण झाली अशी पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कागदावरती लिहायची आहे. एकदाच फक्त इच्छा लिहायची. एकदा इच्छा लिहून तो कागद फोल्ड करायचा आणि त्याचा चौकोनी तुम्हाला घडी करायची. ही चौकोनी घडी उजव्या हातामध्ये ठेवायची. उजव्या हातामध्ये ठेवून पुन्हा एकदा ती इच्छा बोलायची, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आणि ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. आणि ही जी चिठ्ठी आहे ही तुळशीच्या मातीमध्ये साईडला थोडी माती करायची आणि तुळशीच्या तिथेच मुळापाशी गाडून टाकायची.
आणि let's go करून सोडून द्यायचं. पहा, तुमची इच्छा खूप लवकरात लवकर पूर्ण होताना दिसेल. अगदी काहींची 2 ते 3 दिवसात म्हणलं तरी पूर्ण होईल, काहींना वेळ लागेल, काही हरकत नाही, पण इच्छा निश्चित पूर्ण होते. पहा, तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय करू शकता. दुसरा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी जरी सुरू केला तरीही चालेल. सुरुवातीला सांगितलं की श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व पृथ्वी तलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये कोणतीही सेवा, कोणताही उपाय जरी केला तरी त्याचं फळ हजारो पटीने आपल्याला भेटतं. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की होता होईल तितकी सेवा करा, काहीही हरकत नाही. तुम्हाला जे शक्य आहे, काही सेवा जमत नाही तर नामस्मरण करा, चालेल, काही हरकत नाही. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तरीही काही शंका असेल तर कमेंट्समध्ये लिहा, त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करा. तसेच कमेंट्समध्ये छान छान कमेंट्सही करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटेल. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.